नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लाखो रुपयांचा गॅस सिलेंडरचा काळाबाजार करणारी टोळी गजाआड करण्यात जेजुरी पोलिसांना मोठे यश. घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनच्या साह्यानं गॅस काढून अवैधपणे व्यापारी सिलेंडर भरणाऱ्या चार जणांच्या जेजुरी पोलिसांनी चांगल्याच मुसक्या आवळल्या असून पोलिसांनी या धडक कारवाईमुळे गॅसचा काळाबाजार करणाऱ्या मोठ्या टोळक्यांचा पर्दाफाश केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजे कर्नलवाडी गुळुंच्या हद्दीतील सत्यवान जगन्नाथ निगडे यांच्या बंद पडक्या प्लॉट पोल्ट्री शेडमध्ये काही व्यक्ती विनापरवाना घरगुती गॅसच्या टाक्यामधून कमर्शियल व्यापारी गॅसच्या टाक्यामध्ये गॅस भरत असल्याचा प्रकार दिसून आल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पुरंदर तालुका पुरवठा विभागानं संयुक्तरित्या छापा टाकून कारवाई करत गॅस सिलेंडरचा मोठा साठा जप्त केला आहे. यामध्ये एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या एकूण भरलेल्या बासष्ट टाक्या, छत्तीस हजार आठशे रुपये किमतीच्या एच पी कंपनीने भरलेल्या आठ कमर्शियल गॅस टाक्या, तर एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या मोकळ्या चोपन्न टाक्या, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅसच्या मोकळ्या टाक्या, एक लाख छत्तीस हजार आठशे रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या कमर्शियल सत्तावन्न मोकळ्या टाका, दहा लाख आठ हजार रुपये किमतीच्या भारत गॅसच्या छत्तीस मोकळ्या टाक्या, तीन लाख रुपये किमतीच्या एस टी पी गॅस भरण्याच्या दोन मशीन, तर एक लाख रुपये किमतीच्या तनिष्का कंपनीचे दोन वजन काटे, एक हजार रुपये किमतीचे एक हजार गॅस सील टोपन, सहा हजार सहा लाख रुपये किमतीची गाडी क्रमांक एम एच बेचाळीस बी ए एफ सत्तावन्न एकसष्ट सुझुकी कंपनीचे चार चाकी पिकअप असा एकूण बारा लाख चौसष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून या प्रकरणी अभिजित दत्तात्रय बरकडे वय बावीस मोराळवाडी बारामती, विश्वजित बारीकराव यमगर वय बावीस पिराळे तालुका माळशिरस, तुकाराम चंद्रकांत खताळ वय तीस कापसी तालुका फलटण, सत्यवान जगन्नाथ निगडे वय पन्नास कर्नलवाडी पुरंदर यांनी पुरंदर यांनी पांडुरंग राजेंद्र गोफणे मोराळवाडी बारामती यांच्या सांगण्यावरून हे काम करत असल्याचे सांगितले.
यातील चार जणांना ताब्यात घेत यांच्यावर अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम आणि बी एन एस दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कामगिरी पुरंदरचे पुरवठा निरीक्षक अश्विनी वायसे, अधिकारी महादेव वावरे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक झेंडे साहेब, त्याचबरोबर सर्जेराव पुजारी, हवालदार दशरथ बनसोडे, पोलीस हवालदार अण्णासाहेब देशमुख, विठ्ठल कदम, संदीप भापकर व दोन शासकीय पं पंच या पथकाने केले असून सोपान दीपक वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी हे पुढील तपासात करत असून सदर गॅस सिलेंडर सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाची धावपळ सुरू आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भरलेले आणि काही रिकामे सिलेंडर सांभाळण्याचा अवघड प्रश्न आता पोलिसांसमोर उभा आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जे.